हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला हेअर वॉश केल्यानंतर केस कसे ड्राय करायचे हेअर ड्रायरच्या मदतीने ते तुम्हाला आज शिकवणार आहे. खूप जणांचा प्रश्न असतो, बरेच जण मला विचारतात की मॅडम आम्ही हेअर वॉश केल्यानंतर जेव्हा आम्ही ड्रायरने केस सुकवतो तेव्हा केसांना दोन फाटे फुटतात किंवा केस ड्राय होतात, डॅमेज होतात, मग ते कशामुळे होतात तर तेही सांगणार आहे आणि हेअर ड्रायर कशा पद्धतीने वापरायचा तेही तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण जी माहिती मी तुम्हाला सांगते ती खूप इम्पॉर्टंट माहिती असते. तुम्ही लक्ष देऊन ऐकत नाहीत आणि नंतर मग तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. बघा, आता माझ्याकडे जो ड्रायर आहे तो आठ दोन हजार वॅटच्या पुढचा ड्रायर आहे, ज्याने केस पटकन ड्राय होतात क्विक, जे सलूनमध्ये यूज करतात तो ड्रायर इथे माझ्याकडे आहे. आता तुमच्याकडे जो ड्रायर असेल तो तुम्ही घेतलात तरीही चालणार आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही ड्रायर घ्या आणि कशा पद्धतीने तो वापरायचा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला केसांचे दोन पार्टिशन करून घ्यायचे. हेअर वॉश केल्यानंतर मान्य आहे केसामध्ये गुंता होतो, पण आपल्याला तो हातानेच सोडवायचा आहे. कंगव्याचा वापर आपल्याला अजिबातच करायचा नाहीये. कधी करायचा कंगव्याचा वापर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपल्याला केसांचे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहे, जसे व्हिडिओत दाखवले आहेत त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर जो आपण ड्रायर पकडतो तो वरच्या दिशेने पकडायचा आहे. अशात जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला ड्रायर पकडून घ्यायचा आहे आणि आपल्याला मीडियम हीटवर आपल्याला केस ड्राय करायचे आहेत. लक्षात घ्या, याच्यामध्ये तीन हीट असतात, एक कोल्ड, मीडियम आणि एक हॉट. तर आपल्याला कोल्डही घ्यायची नाही आणि जास्त हॉटही घ्यायची नाही, आपल्याला मीडियम हीटवर आपले केस सुकवायचे आहे. मी तर माझ्या केसांना दरवेळी जेव्हा हेअर वॉश करते त्यावेळेस ड्रायरचाच वापर करते आणि ड्रायरनेच कंपल्सरी मी सुकवते. कधीही मी उन्हात उभं राहत नाही किंवा ओरिजिनल जसे नॅचरली वाळतात तशी मी कधीच वाळवत नाही, कारण मला तेवढा टाईमही नसतो. त्यामुळे मी इथे दरवेळी जेव्हा मी हेअर वॉश करेल त्यावेळेस मी हेअर ड्रायरच्या मदतीनेच माझे केस सुकवते. पण माझ्या केसांना अजिबातच दोन फाटे फुटलेले नाहीत किंवा केस गळतही नाही किंवा ड्राय नाही आणि डॅमेजही नाही, उलट सिल्की, शायनी आणि स्ट्रेट आहेत. आता स्ट्रेट कशामुळे होतात तेही तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आता जो ड्रायर मी स्ट्रेट धरला होता, जो वरच्या दिशेने खालच्या बाजूला मी ड्रायर करत होते, तर माझे पन्नास टक्के केस आत्ता सुकवून झाले आहेत. पन्नास टक्के लक्षात घ्या, मी पूर्ण केस ड्राय केलेली नाहीत, मी पन्नास टक्के माझे केस सुकवून घेतलेत. आणि झी कोंब म्हणजे मोठ्या दाताचा जो कंगवा आहे त्या कंगव्याचा वापर करून मी माझ्या केसांचा गुंत काढते. लक्षात घ्या, आपल्याला हाताच्या मदतीने जरी काढला तुम्ही तरीही चालणार आहे किंवा झी कोंबचा वापर केला तरीही चालणार आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही केस सुकवता ना त्यावेळेस केसांमध्ये जास्त गुंताही होत नाही आणि तुमचे केस जे आहेत ना ते स्ट्रेटही होतात. आता कोणाचे कर्ली केस असतात, विवी केस असतात, पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ड्रायरने सुकवता त्यावेळेस ते थोड्याफार प्रमाणात स्ट्रेट स्ट्रेटही होतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पन्नास टक्के केस सुकवून झाल्यानंतर केसातला जो गुंता आहे तो हाताने काढायचा आहे किंवा झीकोमच्या मदतीने काढायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा ड्रायरच्या मदतीने आपल्याला जे ओले केस आहेत ते पूर्ण शंभर टक्के ड्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, आता पूर्ण आपल्याला हॉट जे तीन मी तुम्हाला सांगितले मोड, कोल्ड, मीडियम आणि हॉट. आता मगाशी आपण घेतला तो मीडियम होता, आता आपण घेतलाय तो हॉट आहे. हॉट हीटने आपल्याला आता पूर्ण केस सुकवून घ्यायचे आहे. बघा किती छान पद्धतीने केस सुकलेले आहे आणि केसांचं लुक पण बघा मग अशी कसे होते आणि आता कसे झाले आहेत. एकदम माझे केस स्ट्रेट झाले आहेत आणि हे दोन दिवस असेच राहतात केस. हे बघा, अशा पद्धतीने स्ट्रेट झालेले आहे आणि पूर्ण शंभर टक्के आता ड्राय झालेले. मी कधीच उन्हात उभं राहत नाही किंवा माझ्या केसांना ड्रायर वापरल्यामुळे दोन फाटे होत नाही किंवा ड्राय होत नाही किंवा ड्राय डॅमेज डॅमेजही होत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही हेअर हेअर ड्रायर वापरलं तर नक्कीच फायदा होईल.